लग्नाच्या बोलणीसाठी आला आणि घात झाला. पुणे पिंपरी चिंचवडमधील सांगवी परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. लग्नाची बोलणी करायला आलेल्या तरुणाला तरुणीच्या कुटुंबियांनी बेदम मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला. मृत तरुणाचे नाव रामेश्वर चेंगट, वय सव्वीस असे असून त्याचे त्या तरुणीबरोबर प्रेमसंबंध होते. मात्र या नात्याला तरुणीच्या कुटुंबियांचा विरोध होता. विरोधाचे कारण म्हणजे रामेश्वरवर यापूर्वी बलात्काराचा आरोप दाखल असल्याचे सांगितले जाते. याच कारणामुळे तरुणीच्या कुटुंबियांना हे लग्न मान्य नव्हते. मिळालेल्या माहितीनुसार लग्नाच्या बोलणीसाठी रामेश्वरला बोलावून घेतले गेले. मात्र बोलणी करताना परिस्थिती बिघडली आणि त्याला कुटुंबियांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. या बेदम मारहाणीमुळे रामेश्वर गंभीर जखमी झाला व त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून सांगवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरुणीचे वडील प्रशांत सारसर यांच्यासह अकरा जणांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून सर्व आरोपींना अटक करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या घटनेमुळे समाजात पुन्हा एकदा प्रेमसंबंधांवरील घरगुती वाद किती टोकाला जाऊ शकतात हे अधोरेखित झाले आहे. Vainganga news live network चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.